स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर तो म्हणजे शरीरातली उष्णता कमी कशी करावी. जर शरीरामध्ये तुमच्या कितीही भयंकर उष्णता असेल, हातापायाची आग होत असेल, पोटामध्ये आग पडत असेल आणि छातीत जळजळ होत असेल, हाडांमध्ये तुमच्या ताप असेल, पूर्ण शरीर गरम लागत असेल किंवा लघवीमध्ये जळजळ होत असेल, कायम पिवळी लघवी होत असेल, तोंडामध्ये उष्णतेमुळे फोड येत असतील किंवा खूप घाम येत असेल, डोळ्यांची आग होत असेल आणि नाकामधून रक्त येण्याची समस्या असेल, यापैकी कुठलीही समस्या असेल तर मी आज सांगणार आहे ह्या समस्यांवर उपाय. तर ह्या उपायाने ह्या सर्व समस्या निघून जाणार आहेत. उष्माघाताचा त्रास तुम्हाला आयुष्यात कधीही होणार नाही. शरीरातली उष्णता यात पूर्णपणे निघून जाईल. शरीर तुमचं एकदम थंड होईल. एक ग्लास घेतल्याबरोबर तुमच्या शरीरातून उष्णता तुम्हाला नाहीशी झालेली दिसेल. हाताला येणारा घामसुद्धा याने पूर्णपणे निघून जाईल. आणि याच्यासाठी आपल्याला तीनच घटक लागतात व याच्या व ते पण सहज कुठेही उपलब्ध होतात. परंतु हा उपाय योग्य प्रकारे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तेव्हाच याचा फायदा होतो. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास पाणी, साधं पाणी. व दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे खंडसारी साखर. आता आपण बघूया खंडसारी साखर म्हणजे काय. ही एक प्रकारची साखर आहे व ती ऊसापासून तयार केलेली असते. एक प्रकारची अनरिफाईंड साखर आहे. ही पारंपरिक पद्धतीने तयार केली जाते. याच्यात नैसर्गिक खनिजे आणि पोषण तत्वे जास्त प्रमाणात असतात. यामध्ये सल्फर आणि इतर रसायनांचे प्रमाणसुद्धा कमी असते. ही साखर अधिक आरोग्यदायी मानली जाते. तर ही खंडसारी साखर आपल्याला कुठल्याही किराणा दुकानात सहजरित्या मिळते किंवा ही साखर तुम्हाला online Amazon, Flipkart, Big Basket यावर पण मिळून जाईल. पण ज्यांना ही खंडसारी साखर मिळणे शक्य नाही आहे त्यांनी गूळ वापरला तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे, ग्रामीण भागात आजही उन्हातून आल्यानंतर एक गुळाचा खडा देण्याची आणि त्यानंतर पाणी देण्याची पद्धत आहे. तर तुम्ही गूळसुद्धा याच्यासाठी वापरू शकता. पण तुम्ही खंडसारी साखर घरात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. याने उष्णता शरीरामधली अत्यंत चांगल्या रीतीने निघून जाते. तर अशी दोन चमचे खंडसारी साखर आपल्याला लागणार आहे. जी साखर आहे ती त्रिदोषामध्ये समतोल करणारी आहे, म्हणजे वात, पित्त, कफ याच्यामध्ये समतोल राखते. त्याचबरोबर याला संपूर्ण अन्नसुद्धा म्हणतात. याच्यात फायबर खूप मोठ्या प्रमाणावर असते, म्हणून पचन सुधार होतो. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, लोह असतं, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं, कॅल्शियम असतं व ही साखर गुणधर्माने खूप थंड असते. ग्रामीण भागात याला उमरावती साखरसुद्धा म्हणतात. ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे किंवा भाजलेला आहे अशा लोकांना ही साखर खायला दिली जाते. शरीरातील उष्ण दाह कमी करण्यासाठी या साखरेचा उपयोग होतो. तुम्हीही खंडसारी साखर अवश्य घरामध्ये ठेवा, याने हाडामधील उष्णतासुद्धा कमी होते. अशी दोन चमचे खंडसारी साखर आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसरा जो घटक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा. आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा जिरे व हे जिरे कुटून घ्यायचे आहे व त्याची जिरेपूड करून घ्यायची आहे. एक वेळच्या उपायासाठी जिरे हे अत्यंत थंड असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये किंवा तुम्हाला गरमीचा त्रास असेल तर तुम्ही हे जिरे स्वयंपाकात सुद्धा जास्त प्रमाणात वापरले पाहिजे आणि यामुळे तुमच्या शरीरातली उष्णता निघून जायला मदत होते. या जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, कॉपर असतं, झिंक असतं, खूप सारे व्हिटामिन्ससुद्धा याच्यात असतात. शरीराला थंडावा देणारा आतड्यांमधील उष्णता याने कमी होतं आणि आतडीमधील जे ॲसिड असतं ते कमी करतं आणि त्यामुळे तुम्हाला लघवीला जी जळजळ होण्याची समस्या असते ती जळजळ तुमची होत नाही. म्हणून आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड टाकायची आहे. तिसरा घटक आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे तो म्हणजे लिंबू. लिंबू हा इन्स्टंट एनर्जी देणारा घटक आहे. या लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याचबरोबर उष्णतेचे जेवढे विकार असतील ते सर्व विकार लिंबूने निघून जातात. ब्लड सर्क्युलेशन याने चांगलं राहतं आणि ह्या तिन्हींचा एकत्रित परिणाम तुमच्या हाडामधली जी उष्णता आहे ती सुद्धा याच्याने कमी होते. इतकं परिणामकारक हे औषध बनतं. तर अर्धा लिंबू पिळायचा आहे व चांगल्या रीतीने हळ हलवून घ्यायचा आहे व हा उपाय तुम्ही कुठल्याही वेळेला करू शकता. रात्री झोपण्याच्या वेळेला करू शकता, दिवसभर केव्हाही करू शकता. पाच सात दिवस हा उपाय तुम्हाला डेली सलग करायचा आहे. म्हणजे रात्री केला तर रोज रात्री करायचा आहे किंवा दुपारी करत असाल तर रोज दुपारी करायचा आहे. तुमच्या हाताला येणारा घाम, शरीराला येणारा घाम, उष्णतेमुळे तोंडात फोड येणे किंवा हातापायाची जळजळ होणे, डोळ्यांची जळजळ होणे, उष्णतेचा कुठलाही त्रास असेल तो पूर्णपणे याच्याने निघून जाणार आहे. अन्नसुद्धा चांगल्या रीतीने पचायला मदत होईल. इतका परिणामकारक हा घटक तयार होतो. तर हा अगदी महत्त्वाचा उपाय आहे शरीरातली उष्णता घालवण्यासाठी. तर हा उपाय तुम्ही करून बघा व ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा. व अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.